जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्या आणि घरपट्टी व पाणीपट्टी मुक्त व्हा. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील कढोली बुद्रुक ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम, शैक्षणिक प्रोत्साहनासाठी पालकांना मोठा दिलासा. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील कढोली बुद्रुक या छोट्याशा गावात ग्रामपंचायतीनं शिक्षण प्रोत्साहनासाठी एक अत्यंत स्वागतार्ह आणि प्रेरणादायी पाऊल उचललंय. दिनांक 27 जून 2025 रोजी ग्रामपंचायत कढोली बुद्रुककडून जारी करण्यात आलेल्या नोटिसीनुसार, सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात ज्या पालकांची मुलं इयत्ता पहिलीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कढोली बुद्रुक इथं प्रवेश घेतील, त्यांच्यावर लागणारी घरपट्टी व पाणीपट्टीचे कर संपूर्णपणे माफ करण्यात येणार आहेत. ग्रामपंचायतीची घोषणा केवळ शैक्षणिक प्रोत्साहन नसून ग्रामीण भागातील सरकारी शाळांकडे वाढता ओघ निर्माण करण्यासाठीचा एक ठोस प्रयत्न आहे. अनेकदा शहरीकरण आणि खाजगी शिक्षण संस्थांच्या जाहिरातींच्या माऱ्यामुळं गावातील सरकारी शाळांकडे दुर्लक्ष होतं. यामुळे शिक्षकांची संख्या कमी होते, वर्गात विद्यार्थ्यांची उपस्थिती घटते आणि परिणामी शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर येते. परंतु कढोली बुद्रुक ग्रामपंचायतीने याला सकारात्मक उत्तर दिलंय. शाळा बंद करायची नाही, तर विद्यार्थ्यांना आकर्षित करायचं.
सरपंच, ग्रामपंचायत कढोली बुद्रुक. कढोली ग्रामपंचायतच्या वतीने असा एक उपक्रम आम्ही राबवलेला आहे की आपल्या गावातली जिल्हा परिषद शाळा हे वाचवण्यासाठी सुसज्ज अशी इमारत आहे आमच्या गावाला, पण तिथं पटसंख्या कमी आहे. पहिले 4 शिक्षक असायचे, आज 2 शिक्षकावर आलेले आहे. पटसंख्या कमी झाल्यामुळे शिक्षक गेले. तेवढी सुसज्ज इमारत असली तरी पण इथं पटसंख्या कमी होती. आम्ही असा ग्रामपंचायतच्या वतीने निर्णय घेतला की 25-26च्या काळात जे विद्यार्थी इयत्ता पहिली ते चौथी ॲडमिशन घेणार त्यांचं कर आणि पाणीपट्टी माफ करणार. त्याचं कौतुक सर्व आमदार साहेबांनी पण केलं आमच्या क्षेत्राच्या. धन्यवाद.